नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण भाजणीपासून चकली बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, एकदम खुसखुशीत होते, बिलकुल तेल वगैरे पीत नाही, तुटत तर अजिबात नाही, एकदम क्रंची अशी आपली चकली होते. आणि कलर पाहू शकताय तुम्ही किती मस्त कलर आलेला आहे आणि चकली संपेपर्यंत ही कुरकुरीतच राहणार आहे. तर इतकी छान चकली झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही कशी. तुम्हाला एक मोडून दाखवते. तर एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि एकदम ठिसूळ अशी ही आपली चकली झालेली आहे. चला तर मग आपण काय काय साहित्य लागणार आहे ही चकली बनवायला ते पाहूयात. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला तांदूळ हे जुने घ्यायचे आहेत, नवे तांदूळ घेऊ नका, आपल्याला जुने तांदूळ घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ मी घेतलेले आहेत, कोकणचे तांदूळ आहेत, म्हणजे राशनचे तांदूळ आहेत. हे राशनचे तांदूळ आपल्याला 3 वाट्या घ्यायचे आहेत. राशनचे तांदूळ 3 वाट्या घेतल्यानंतर आपल्याला 1 वाटी चणा डाळ घ्यायची आहे, म्हणजेच हरभरा डाळ घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मुगाची डाळ सपाट वाटी घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही, ही मुगाची पिवळी डाळ आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. तर घरची उडीद डाळ, सगळ्या डाळी ह्या घरच्याच आहेत म्हणून याला साल आहे. तर आपल्याला अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1 वाटी पोहे घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण जे पोहे बनवतो तेच पोहे आहेत, हे जाडा पोहा, तर 1 वाटी घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर इथे मी अर्धी वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. बारीक साबुदाणा किंवा जाडा साबुदाणा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर इथे जाडा साबुदाणा घेतलेला आहे. तर आपल्याला आता इथे घ्यायचं आहेत धने. धने आपल्याला 2 ते 3 चमचे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 2 चमचे आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. तर आता आपल्याला हे एवढं साहित्य मी घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. मस्त खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम ही चकली लागते. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आपल्याला आता धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ मी छान चाळणीवर धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीवर टाकलेलं आहे. पूर्ण पाणी जे आहे ह्या तांदळाचं निसरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. जर टाईम नसेल तर तुम्ही डायरेक्ट तांदूळ घेऊ शकता आणि किंवा सगळ्या डाळी जे लागणार आहेत ते घ्यायचं आणि ओलं कापड करायचं आणि ओल्या कापडाने तुम्ही तांदूळ सगळ्या डाळी जे आहेत तुम्ही पुसून घेऊ शकता. जे त्याच्यावर पीठ किंवा पावडर लागलेलं असतं ते तुम्ही ओल्या कापडाने पुसून घेऊन छान त्याला भाजून तुम्ही दळून आणू शकता गिरणीवरून. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही असं करा, छान ह्याला धुवून घ्या तांदळाला आणि रात्रभर किंवा 3 ते 4 तास फॅनखाली वाळत घाला. तर इथे धुवून घेतलेले आहेत तांदूळ, जे डाळी मी घेतल्या होत्या, उडीद डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ, जे सगळ्या डाळी जे घेतल्या होत्या ते धुवून घेतलेले आहेत मी आणि फॅनखाली रात्रभर मी अशा प्रकारे पसरून एका कापडावर आपल्याला वाळत घालायचे आहेत. तर इथे मी आता तांदूळ जे धुवून घेतलेले होते ते छान पसरवून घेतलेले आहेत. तर इथे उडदाची डाळ मी धुवून छान आता पसरवून घेतलेली आहे फॅनखाली. त्या डाळी वगैरे आपल्याला सर्व अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. आणि रात्रभर जर तुम्हाला जमलं नसेल तर तुम्ही 3 तास किंवा 4 तास याला फॅनखाली छान सुकवून घ्या. तर अशा प्रकारे मी आता सगळ्या डाळी छान आता सुकवून घेणार आहे.
पाहू शकता इथं पिवळी डाळ मस्त धुतल्यानंतर पिवळा अजून कलर आलेला आहे. आता इथे उडीद डाळ टाकलेला आहे मी. तर उडीद डाळ पण छान आता मी पसरवून घेतलेली आहे. तर सगळ्या डाळी मी छान पसरवून रात्रभर छान फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आता हे भाजून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी इथे तांदूळ भाजून घेते. तर कढईमध्ये मी गॅसवर तांदूळ भाजणार आहे. तर जास्त वेळ आपल्याला भाजायचं नाही. आपल्याला वाटतंय की थोडं थोडं भाजले किंवा गरम जास्त तांदूळ झाले की म्हणायचं आपलं छान भाजलेलं आहे, तेव्हा आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर आता मी थोडा वेळ हलवून घेणार आहे आणि तांदूळ आपल्याला गरम झाले वाटलं की आता काढून घेऊयात. तर तांदूळ छान आता भाजल्या गेलेले आहेत. तर मी आता साईडला काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हरभरा डाळ. तर आता हरभरा डाळ पण आपल्याला तशाच प्रकारे भाजून घ्यायचा आहे. गरम डाळ होऊ द्यायची आहे, गरम होऊजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हलवत मिक्स करून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हरभरा डाळ पण छान भाजल्या गेलेली आहे. आता हिला पण मी साईडला काढून घेते. आता आपल्याला भाजायची आहे मुगाची डाळ. ती पण आपल्याला आता मिक्स करत अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर छान आता मिक्स करत मी भाजून घेतलेलं आहे. तर मुगाची डाळ पण छान भाजल्या गेलेली आहे. हिला पण मी आता साईडला काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ आणि मुगाची डाळ सगळ्या जे डाळी आहेत त्या आमच्या शेतातल्या घरच्या आहेत. त्याला कसलंही केमिकल पावडर वगैरे काहीच लावलेलं नाही, तरी पण मी धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोहे भाजायचे आहेत. तर इथे एक वाटी पोहे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर आपण जे दळून आणतो गिरणीहून तेव्हा खूप खमंग असा वास सुटतो या भाजणीचा. दूरवर गिरणीत आपण जर दळायला नेलं तर दूरवर या भाजणीचा खूप छान असा सुगंध सुटतो. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहेत साबुदाणा. तर साबुदाणा पण असा एकदम दुप्पट असा होतो, फुलतो, तेव्हा समजायचं की साबुदाणा छान भाजला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला धने टाकायचे आहेत आणि जिरे टाकायचे आहेत. आपल्याला आता सगळं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे आपण. तर पाहू शकताय मस्त धने पण आता भाजल्या गेलेले आहेत. मी आता त्याला पण साईडला काढून घेते. त्याच्यानंतर आता जिरे टाकूयात. जिरे पण जास्त वेळ जिऱ्याला लागत नाही, कारण अगोदरच कढई गरम आहे आणि लगेच जिरे भाजल्या जातात. तुम्ही कढई गरम गरम आहे, गॅस बंद केला तरी चालेल, त्या कढईमध्ये छान भाजल्या जातात. आता सगळं जे आहेत तांदूळ, ज्या डाळी वगैरे आहेत त्या मिक्स करून घेऊयात आपण. आणि जे तांदूळ डाळी आहेत आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे, गरम गरम गिरणीवर लावत नाहीत, म्हणून आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे, त्याच्यानंतरच गिरणीवर न्यायचं आहे. तर सगळं मी एकत्र करते आणि फॅनखाली थोडा वेळ ठेवते, म्हणजे लवकर थंड होईल.
तर सगळं जे आहे मी मिक्स करून घेतलेलं आहे. सगळ्या डाळी, तांदूळ, पोहे, धने आणि जिरे सगळं जे आहे पोहे वगैरे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली भाजणी आहे जी रेडी झालेली आहे. आता आपल्याला याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला आता गिरणीवरून दळून आणायचं आहे. गिरणीवर आपल्याला तांदळावर ही भाजणी दळून आणायची आहे. जर तुम्ही गव्हावर किंवा ज्वारीवर दळली तर चिकटपणा तेवढा राहत नाही आणि तुटतात, म्हणून आपल्याला काय करायचे, तांदळावरच ही भाजणी छान दळून आणायची आहे. अगोदर कुणाचे तांदूळ दळले असतील तर पाहायचं आणि मगच दळायची. आता आपल्याला या भाजणीला मोजून घ्यायचं आहे, तर किती वाट्या होतात त्या वाट्या आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर इथे ह्या वाटीनं मी आता ही भाजणी छान मोजून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त दाबूनही भाजणीचं पीठ भरायचं नाही आहे किंवा जास्त भुसभुशीतही भरायचं नाही, अशा प्रकारे मी भरून घेणार आहे. एक थर आपल्याला अशा प्रकारे द्यायचा आहे आणि आपल्याला भाजणी सगळी मोजून घ्यायची आहे. तर इथे 8 वाटी भाजणी झालेली आहे, तर मी मोजून घेतलेली आहेत. ह्या वाटीने 8 वाटी ही भाजणीचं पीठ झालेलं आहे. जेवढी भाजणीचं पीठ आहे तेवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये आता तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला मोहन घ्यायचं आहे गरम गरम तेलाचं, म्हणून मी इथे आता मोजून चमचे आपल्याला जो 8 वाटी जर भाजणीचं पीठ असेल तर 8 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. 3 वाटी असेल तर 3 चमचे तेल घ्यायचं. जितकं वाटी आहे त्याच्यानुसार तुम्ही तितके चमचे तेल घेऊ शकता. तर इथे मी आता तेल मोजून घेणार आहे. तर इथे मी 8 वाटी तेल मापून घेणार आहे. तर पाहू शकताय मी आता तेल मोजून घेते. तर इथे मोठा चमचा आहे, तुमच्याकडच्या आकाराचा आहे चमचा, त्याच्यानुसार तुम्ही मोजून घेऊ शकता. आपण मोजून तेल टाकल्यानं काय होतं, जास्त तेलकट वगैरे होत नाहीत आपल्या चकल्या आणि मस्त खुसखुशीत होतात. तर नक्की मोजून टाका. आता याला आपण कडवून घेऊयात गॅसवर. तर आता मी ते गॅस लावणार आहे आणि याला कडवायला ठेवणार आहे. मस्त गरम होऊ द्यायचं आपल्याला ह्या तेलाला, गरम गरम तेलाचंच मोहन घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकताय मस्त गरम झालेलं आहे तेल, मस्त वाफा निघतायत मधून. आता आपल्याला गरम गरम तेल हे पिठात टाकून घ्यायचं आहे.
आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम गरम आहे, हात घालू नका. एखाद्या पळीच्या साहित्याने किंवा कशाच्याही उलथण्या वगैरे साहित्य असेल तुमच्याकडे, चमचा वगैरे, त्याच्याने मिक्स करून घ्या. आणि थोडं थंड झाले वाटत असेल की आपल्याला हात घालायचा आहे आणि थोडं पाहायचं आहे थंड झाले का, आणि अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. आपल्याला सगळं जे पिठाला आहे ते तेल अशा प्रकारे लावून मिक्स करायचं आहे, घासायचं आहे हातावर अशा प्रकारे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे टाकते मी लाल तिखट. तर 3 चमचे लाल तिखट घातलेला आहे आणि ओवा घातलेला आहे मी 2 चमचे. तर आपल्याला आता लाल तिखट आणि हे ओवा टाकायचा आहे. आता इथे मी चकलीचा मसाला घेतलेला आहे रामबंधू, तुमच्याकडे कोणता असेल अवेलेबल ते घ्या. ह्या मसाल्यानं खूप छान अशी टेस्ट येते. तर इथे मसाला मी आता पूर्ण टाकणार आहे. तर अशा प्रकारे आता मी सगळा जे मसाला आहे ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट वगैरे टाकायचं नसेल, तुम्हाला मसाला टाकून फक्त मीठ टाकून जरी तुम्ही बनवल्या चकल्या तरी खूप मस्त होतात. आता आपल्याला इथे मी मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला तीळ वगैरे टाकून घ्यायचे आहेत. प्रमाणे मीठ टाका. ह्या मसाल्यांमध्ये मीठ नसतं तर थोडं जास्तच मीठ टाका. पिठामध्ये टाकल्यानंतर तेवढं आपल्याला कधी मीठ कमीच लागतं म्हणून मी थोडंसं जास्त मीठ टाकले, 2 चमचे टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता ते मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, जास्तही गरम करू नका, कोम कोम पाणी असं आपल्याला करून घ्यायचं आहे चकलीचं पीठ आपल्याला मळण्यासाठी. आता इथे मी तीळ टाकते. तिळामध्ये मस्त तीळ टाकल्यामुळे मस्त असा तीळ त्या चकलीवर छोटे छोटे तीळ दिसतात आणि दिसायला अप्रतिम आपली चकली दिसते, म्हणून मी अजून तीळ टाकलेले आहेत. मसाल्यांमध्ये पण तीळ होते तरी मी अजून एक्स्ट्रावाले टाकलेले आहेत. आता मसाले पूर्ण आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे मी पिठामध्ये छान मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. मीठ टाकलेलं आहे आणि मसाले सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. ते पाहू शकताय मस्त आता आपला भाजणीचं जे पीठ आहे रेडी झालेलं आहे. सगळं जे पीठ आहे ते आपल्याला आता मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जे आपण कोमकोम करून ठेवलं होतं, गॅसवर जास्तही गरम करू नका आणि किंवा जास्तही थंड नको, आपल्याला कोमकोम अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक खोल विहीर करा आणि विहिरीमध्ये अशा प्रकारे पाणी थोडं थोडं टाकत चला आणि लगेच हात घालू नका, पाणी गरम आहे, पोळू शकतं हाताला, म्हणून अशा प्रकारे चमच्यानं मी हलवतीये.
अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जास्त गरम असेल, आपल्याला हात घालताच येत नाही, खूप पोळते, तर काय करायचं, पीठ आपल्याला थोडंसं मळून आपल्याला चमच्याने एका कॅरी बॅगमध्ये टाकायचं आहे, एका पिशवीमध्ये. आणि कॅरी बॅगमध्ये आपल्याला त्या पिशवीमध्ये मळून घ्यायचं आहे. तर मी छान आता इथे पीठ मळून घेतलेलं आहे. आपलं आता चकलीचं पीठ जे आहे ते रेडी झालेलं आहे. आता चकल्या बनवायला घेऊयात आपण. तर जास्त चकल्या आपल्याला बनवून ठेवायच्या नाहीत, एका वेळा 10 ते 12 चकल्या आपल्याला रेडी करून ठेवायच्या आहेत. जास्त चकल्या बनवल्या तुम्ही तर मग त्या तुटू शकतात आपण तेलात टाकताना, म्हणून आपल्याला जास्त चकल्या बनवायच्या नाही आहेत. आपल्याला एका वेळी 10 ते 12 चकल्या बनवायच्या आहेत आणि लगेच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर 10 ते 12 अजून आपल्याला बनवायच्या आहेत आणि अजून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी आता चकल्या बनवून घेते. एकदम खूप मस्त अशा चकल्या होत आहेत. आणि आपल्याला जे चकलीचं बाजूचं पीठ आहे आपण मळून ठेवलेलं ते झाकून ठेवा, ते घट्ट होऊ देऊ नका. घट्ट झालं की आपल्याला जे छिद्रामधून पडत नाही, अडकून बसतं आणि चकलीचं ते पीठ आहे ते तुटू शकतं, म्हणून आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. आणि जास्त असं आपण गाळताना जे आहे चकली ते जास्त वर असं वरपर्यंत नेऊ नका, असं खाली असं आपल्याला करत आपल्याला चकलीचा गोल आकार द्यायचा आहे. जास्त वर जर तुम्ही केलं तर चकलीचं जे आहे ते तुटू शकतं, म्हणून जास्त वर करू नका, असं खाली आपल्याला अशा प्रकारे चकली बनवून घ्यायची आहे. तर एकदम गोल गोल अशा चकल्या होतात रेडी. पाहू शकताय मी सगळ्या आता चकल्या ज्या आहे अशा प्रकारे बनवून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला लगेच तळून घ्यायचं आहे, जास्त वेळ ठेवता येणार नाही. मग जास्त वेळ ठेवलं तर आपल्याला जे तेलात टाकताना चकल्या तुटू शकतात. आता मी एवढ्या बनवलेल्या आहेत, आता तळून घेणार आहे. तर इथे गॅसवर मी तेल ठेवलेलं होतं तळायला, मस्त गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला एक एक चकली टाकायची आहे. तर अशा प्रकारे आता आपल्याला चकल्या टाकून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकताय मस्त अशा गोल गोल चकल्या झालेल्या आहेत. चकल्या आपल्याला बनवताना त्याची पुढची आणि शेवटचा जो भाग आहे तो चिटकून ठेवायचा आहे. जर तुम्ही चिटकवला नाही तर मग तेलात टाकल्यानंतर तो जे भाग आहे लास्टचा आणि पहिला मग तो बाजूबाजूला होतो आणि चकलीचा गोल असा आकार येत नाही. म्हणून लास्टचा आणि पहिला जो भाग असतो तो आपल्याला चिटकवायचा आहे आपण चकली केल्यानंतर, म्हणजे ते छान चिटकून राहतात आणि तेलामध्ये पण छान अशा गोल आकारच राहतात, त्याचा आकार बिघडत नाही. तर पाहू शकताय मी इथे चकल्या टाकलेल्या आहेत. जेवढ्या चकल्या मावतील एका वेळेस तेलामध्ये तेवढ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याचा कलर मस्त खरपूस वाटत नाही आपल्याला तोपर्यंत आपण तळून घेऊयात त्याला.
तर पाहू शकताय मस्त अशा चकल्याचा कलर पण आलेला आहे आणि गोल गोल अशा चकल्या आपल्या झालेल्या आहेत. आता चकल्या ज्या आहेत ते तळून रेडी झालेल्या आहेत. पाहू शकताय मस्त असा कलर आलेला आहे त्यांना. आता मी बाहेर काढून घेते. आता एवढ्या चकल्या मी बनवून रेडी केलेल्या आहेत. अजून राहिलेल्या आहेत त्या पण बनवून आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायच्या आहेत. पाहू शकता एवढ्या चकल्या झालेल्या आहेत 1 किलो पिठामध्ये. तर एवढ्या चकल्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. 1 किलोची भाजणी होती आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. बिलकुल त्या तेल वगैरे पिलं नाही त्या चकल्यांनी, मस्त झालेले आहेत. पाहू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत. मस्त लेअर वगैरे ह्या चकल्यांचा मधून सुटलेले आहेत. खूप छान झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.